राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? भीक नको, सुरक्षित द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
मुख्यमंत्री राजीनामा द्या.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तिघी तिघी तीनची गाडा, तीनची गाडा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
युवा नेतृत्व म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो. बदलापूरमध्ये झालेल्या या घटनेमध्ये त्या पीडित मुलीची आई ही गर्भवती होती. तिला जवळपास अकरा अकरा तास चौकशीसाठी चिमुकलीसह पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं. ज्या लोकांनी आंदोलन केलं त्या लोकांवर तीनशे लोकांना वर गुन्हे दाखल झाले, त्यांना चाळीस लोकांना अटक झाली. मला असं वाटतं ही सरकारची मुजोमदारी आहे की तुम्ही स्वतः जे भाजपचे संस्था चालक आहे आणि विशेष म्हणजे ही केस भाजप पक्षातून लढलेल्या वकिलांकडेच दिलेली आहे. मला असं वाटतं याला न्याय कितपत मिळेल हा प्रश्न आमच्या महिलांच्या मनामध्ये आहे. आमच्या महिलांचे तुम्हाला काळजी आहे म्हणून तुम्ही लाडकी बहीण योजना आणतात, तुम्ही साड्या वाटप करतात, पण ज्या कृष्णाने द्रौपदीचं वस्त्र हरण होऊ नये म्हणून तिची इज्जत वाचवली होती त्या आमच्या बहिणींची इज्जत तुम्ही कशी वाचवणार? या चुमकल्या तुमच्या मुली, आपल्या मुली यांची इज्जत तुम्ही कशी वाचवणार? म्हणून आम्हाला वस्त्र पण नकोय, तुमच्या साड्या नकोय आणि तुमची पंधराशेची भीक तर मुळीच नकोय. आम्हाला सुरक्षितता हवे. अकोला असेल, नागपाडा असेल, नाशिक असेल, या श लातूर असेल, या शहरामध्ये सुद्धा या प्रकारचे लहान पाच वर्ष सहा वर्ष मुलींवर अत्याचार होत आहे. परंतु हे जे घटना आहे ह्या दाबून टाकल्या येत आहेत. बाहेर गेलेले शिकलेली शिकायला गेलेली एम बी बी एस करणारी मुलगी, तिला पश्चिम बंगालमध्ये तिच्यावर अत्याचार होतो, तिची हत्या केली जाते आणि ते सगळं ते दाबून ठेवलं जातं. मला असं वाटतं हा जो अन्याय ही सरकार करते आहे या अन्यायाचा आम्ही सरकारचा निषेध करतो. या ठिकाणी आम्हाला गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची आम्हाला मागणी आहे. मुख्यमंत्री आणि दोघी उपमुख्यमंत्र्यांची राजीनामा पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या यामध्ये गुन्हेगार खरा आहे त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे. हे लवकरात लवकर हे प्रकरण निकाली निघालं पाहिजे. मुख्याध्यापक असेल, शाळेचे संस्थाचालक असतील, यांच्यावर कडक कारवाई ही झाली पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
मी महानंदा पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा संघटिका. हा झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे, म्हणून आम्ही त्यांना द्यायला बांगड्या आणल्या. खरं म्हटलं तर हा बांगड्यांचाही अपमान आहे. बांगड्या हे दुबळेपणाचं लक्षण नाही, उलट हे शक्तीचं लक्षण आहे. कारण अनेक महिलांनी आपल्या देशामध्ये अनेक प्रकारचा इतिहास घडवलेला आहे, त्याचं लक्षण आहे. म्हणून या नपुसक सरकारला, या हिजड्या निर्लज्ज नालायक सरकारला कमीत कमी जाग यावी म्हणून या बांगड्या आम्ही त्यांना दाखवतो आहोत. अरे तुम्हाला कोणी मागितलं होतं का पंधराशे रुपये? आम्हाला.
द्या नाही. तुम्हाला कोणी सांगितलं होतं का आम्हाला फुकटाचं काही द्या? नाही, मागितलं नाही. फुकटाचं धान्य वगैरे देऊन लोकांना तुम्ही मिंदे करायचा प्रयत्न करता, लोकांना आळशी केलं आणि आळसामुळे लोकांना काम करायची गरज राहिलेली नाही आणि काम करायची गरज राहिलेली नसल्यामुळे ही त्यांची बुद्धी अशी दुसरीकडे भरकटत जाते.